नमस्कार मंडळी, हे आहे अमेरिकेतलं टायनी टाऊन, कोलोरॅडो राज्यातील मॉरिसनमध्ये येतं आणि इथूनच जवळच रेड रॉक्स ॲम्फीथिएटरसुद्धा आहे. इथे येणं म्हणजे पर्वणी असते, कारण की इवाचा बड्डे झाला की हे सुरू होतं लेबर्स डेला, त्याच्यामुळे आम्हाला इथे यावं लागतं तिला घेऊन.
तिचे बेल बघ कशी वाजते. सी चा चा चा.
तिला फार आवडतं. नुसतं बघायचं, आनंद घ्यायचा, तिला खेळू द्यायचं आणि घरी परत यायचं. ह्याचा व्लॉग मी आधीच पोस्ट केलेला आहे, त्याच्यामुळे हा नुसता रॉ व्हिडिओ टाकते, ज्याच्यामध्ये फक्त तुम्ही आजूबाजूंचे आवाज ऐका, जे दिसतंय ते पहा.
स्पीड वाढते वर स्ट्रेट झाल्यावर.
ते जेलकडेच चाललंय काय डायरेक्ट?
मे बी.
रस्ता माहीत असल्यासारखे चाललंय पुढे. कायरोप्रॅक्टर पण आहे बघ ह्यांच्याकडे. एकदम डिटेल मध्ये केलंय गाव हे.
डॉनाज प्लेस. चला, वेल बघितलेस का? वॉटर वेल लॉक करून ठेवले त्यांनी, so that no one can take.
हो. छोट्या मुलांसाठी बनवलेलं हे टायनी टाऊन अगदी निसर्गाच्या कुशीत आहे आणि त्याला ह्या वर्षी 110 वर्षे पूर्ण झालीत.
Baby आलेले वेळ. बघा सोना, हे स्कूल बिल्डिंग. कुठे आहे तुझं? हो. त्याची ते इटिंग आले सोना. रिव्हरच्या साईडला असतात बर्डी. मस्तच आहे का वातावरण?
आवडलं मला.
आम्ही गेलो त्या दिवशी वेदर खूप सुंदर होतं, प्लस गर्दी जास्त नव्हती. दरवेळेला जातो त्या त्या वेळेला गर्दी असायची आणि मग प्रत्येक ठिकाणी वेटिंगमध्ये थांबावं लागतं. ट्रेन राईडसाठी असेल किंवा जर दुसरी मुलं ती घरं पाहत असतील, काही करत असतील, तर आपल्या मुलाची टर्न येईपर्यंत थांबावं लागतं.
आपलं खरं खुरं गाव कसं असतं, त्यामध्ये काय सुविधा असतात, काय काय गोष्टी असतात, ते सगळं ह्या गावामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे आणि सलाम आहे. आणि त्याची डागडुजी करतात, त्याच्यामुळे हे 110 वर्षे झाले तरी ते खूप चांगल्या पद्धतीने टिकून आहे. छोटासा पार्क दिलेला आहे त्यांनी पुढे गेल्यानंतर, मोठी मोठी झाडं आहेत आणि एका ठिकाणी त्यांनी बेंचेस केलेले आहेत त्या पार्कजवळ, त्याच्यामुळे मुलं तिथे बसून नंतर खाऊ शकतात. इवाला हे जेल फार आवडतं. जेल आवडतं ह्या म्हणण्यापेक्षा तिला असं वाटतं की कृष्ण बाप्पाचा जन्म जेलमध्ये झालेला आहे, मग मी जाऊन तिथे येणार. आणि तिला हे तेच वाटतंय जेल कृष्ण बाप्पाचं.
कोण आहे जेलमध्ये?